नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभमुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण अनेक महिला खूप चुका करतात आणि त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं. आता यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन देखील आपल्याला निश्चितपणे करावंच, तरच आपल्याला या व्रताचं फळ देखील मिळतं आणि तरच आपलं व्रत देखील पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणं देखील खूप गरजेचं आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली आणि त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडणी करत नसतो, पण आपण उपवास तरी करत असतो, त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरी सुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही. आपण उपवास तर केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत तरी सुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावी राहतात, त्यामुळे त्यांना जास्त पाच, सात अशा संख्येने महिला किंवा मुली ह्या मिळत नाहीत. तर त्यांनी काय करायचं, किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी स्त्री मिळाली ना तरीही तुम्ही त्यांचा मानपान करून उद्यापन करू शकता. म्हणजेच एका सुवासिनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचं पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलावलं असेल तर जेवण देखील देऊ शकता किंवा साधा.